बाईकचं ऑइल कधी बदलायचं? अनेकांना अजूनही हे माहीत नसतं की ऑइल किती दिवसांनी किंवा कोणत्या परिस्थितीत बदलायचं. त्यामुळे बाईकचं इंजन खराब होतं आणि त्याचा खर्चही जास्त येतो. चला तर मग जाणून घेऊया हे ऑइल बदलण्या बदलण्याची योग्य वेळ कधी असते. आपल्यापैकी प्रत्येकाची एखादी आवडती बाईक किंवा स्कूटर असते. रोजच्या प्रवासात, ऑफिसला जाण्यासाठी किंवा विकेंडला छोट्या ट्रिपसाठी ही बाईक आपल्याला साथ देते. पण बाईकचं इंजिन निरोगी ठेवायचं असेल तर त्यातलं इंजिन ऑइल योग्य वेळेवर बदलणं खूप महत्त्वाचं आहे. अनेकांना अजूनही हे माहीत नसतं की ऑइल किती दिवसांनी किंवा कोणत्या परिस्थितीत बदलायचं. त्यामुळे बाईकचं इंजन खराब होतं आणि त्याचा खर्चही जास्त येतो. चला तर मग जाणून घेऊया हे ऑइल बदलण्याची योग्य वेळ कधी असते. इंडिकेशन लाईट आजकाल जवळजवळ सगळ्या बाईकमध्ये सेन्सर बसवलेले असतात. त्यामुळे इंजिन ऑइल कमी झालं की बाईक तुम्हाला डॅशबोर्डवरून इंडिकेशन देते. हे दिसताच त्वरित ऑइल बदला. दुर्लक्ष केल्यास इंजिन खराब होऊ शकतं. इंजनचा आवाज. बाईक चालवताना अचानक इंजन जास्त आवाज करायला लागतं का, तर हे एक स्पष्ट लक्षण आहे की ऑइल बदलायची वेळ आली आहे. जुनं आणि वापरलेलं ऑइल इंजिनचं संरक्षण कमी करतं. काळा धूर. कधी सायलेन्सरमधून काळा धूर निघतो, हेही इंजिन ऑइल जुने झाल्याचं संकेत असतं. ऑइलचा रंगताच ऑइल तपकिरी रंगाचं असतं, पण जसं जसं ते जुनं होतं तसं तसं काळं आणि घट्ट होतं. थोडं ऑइल बोटावर घेऊन तपासलं तरी हे लक्षात येतं. ऑइल लेव्हल. प्रत्येक बाईकमध्ये इंजिन शेजारी एक छोटी खिडकी असते. त्यातून ऑइलची पातळी पाहता येते. जर पातळी कमी वाटली तर लगेच नवीन ऑइल घालणं आवश्यक आहे. थोडक्यात सांगायचं तर बाईकचं इंजिन निरोगी आणि टिकाऊ ठेवायचं असेल तर इंजिन ऑइलची वेळेवर काळजी घ्या. ही छोटीशी सवय तुमच्या लाडक्या बाईकचं आयुष्य वाढवेल. तर मित्रांनो, ही छोटीशी माहिती कशी वाटली comment मध्ये नक्की सांगा आणि आमचे असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.